नमस्कार, आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण हॉटेलमध्ये किंवा कॅफेमध्ये जसे फ्रेंच फ्राईज किंवा फिंगर चिप्स मिळतात अगदी तशाच पद्धतीने किंवा त्यापेक्षाही भारी असे मसाला फिंगर चिप्स बनवणार आहोत. एकदम सोपी पद्धत आहे आणि अगदी झटपटसुद्धा होतात आणि हे खायला तर कोणाला आवडत नाही, लहानापासून मोठ्यांपर्यंत सर्वांना खूप आवडते. चला तर मग बनवूया. त्यासाठी ते मी चार बटाटे घेतलेले आहेत. बटाटे अगोदर स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. त्यानंतर आपण बटाट्याची साल काढून घ्यायची आहे. तुम्ही कशाच्याही साहाय्याने ही बटाट्याची साल काढून घ्यायची आहे. मी अशाच पद्धतीने इथे चारही बटाट्याची साल काढून घेतलेली आहे. चारही बटाट्याची साल काढून झाल्यानंतर याला आपण कट करून घेणार आहोत. मी ते व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे कट करून घ्या किंवा तुम्हाला अगदी चौकोनी हवे असतील तर साईडचा थोडा थोडा भाग काढायचा बटाट्याचा आणि चौकोनी असे फिंगर चिप्स बनवून घ्यायचे. पण मी साईडचा भाग काही काढलेला नाही. व्हिडिओ ज्याप्रमाणे दाखवले आहे त्याप्रमाणेच फिंगर चिप्स बनवून घेतलेले आहेत. आपण अशाच पद्धतीने सगळ्या बटाट्याचे काप करून घ्यायचे आहेत. बटाटे आपल्याला कट करून घ्यायचे आहेत किंवा तुमच्याकडं कटर असेल तर तुम्ही त्याच्या साहाय्याने सुद्धा हे बनवून घेऊ शकता. मी ती सगळ्या बटाट्याचे फिंगर चिप्स बनवून घेतलेले आहेत. जास्त जाड पण बनवू नका, नाहीतर तळायला खूप सारा वेळ लागतो. आता आपण हे बनवून घेतलेले फिंगर चिप्स एका भांड्यामध्ये काढून घेतलेले आहेत. त्यामध्ये आपल्याला पाणी टाकून घ्यायचं आहे आणि पाणी टाकून एक तीन चार वेळेस स्वच्छ असं हे धुवून घ्यायचं आहे. जोपर्यंत याच्यामधला पूर्ण स्टार्च निघत नाही, पाणी एकदम स्वच्छ होत नाही तोपर्यंत आपण हे धुवून घेतलेलं आहे. धुवून झाल्यानंतर मी ते बाजूला काढून घेतलेलं आहे आणि पाणी गरम करायला ठेवलेलं होतं. पाण्यामध्ये मीठ टाकून घ्यायचं आहे. साधारणतः दीड चमचा मीठ टाकून घेतलेलं आहे. आता पाण्याला उकळी आल्यानंतर त्यामध्ये आपण हे बटाट्याचे काप किंवा फिंगर चिप्स टाकून घ्यायचे आहेत. सगळे इथं मी हे टाकून घेतलेले आहेत. टाकून घेतल्यानंतर याला आपल्याला एक पाच मिनटं पाण्यामध्ये उकळू द्यायचे आहेत. म्हणजे जास्त पण एकदम मऊ व्हायला नकोत, ऐंशी टक्के व्यवस्थित उकडले गेले पाहिजेत. आता यात मी इथे सगळे फिंगर चिप्स पाण्यात टाकून ठेवलेले आहेत. पाच मिनिटांनी किंवा उकळी आल्यानंतर आपण याला काढून घ्यायचं आहे. आता इथे पाण्याला उकळी आलेली आहे. मी हे फिंगर चिप्स काढून घेते. आता फिंगर चिप्स काढून घेतल्यानंतर ते आपल्याला एका भांड्यामध्ये काढून घ्यायचे नाही, तर डायरेक्ट कपड्यावर मी टाकून घेतलेले आहेत. म्हणजे यामधलं जे बी पाणी आहे ते या कपड्यामध्ये ओढलं जाईल आणि आपले फिंगर चिप्स हे कोरडे होतील. अशा पद्धतीने आपण हे कपड्यावर पसरून टाकलेलं आहे आणि वरून याला थोडंसं कपड्यानेच कोरडं पण करून घेतलेलं आहे. म्हणजे ते आपल्याला तळायला सोपे जातील, जास्त वेळ पण लागणार नाहीत आणि अगदी कुरकुरीत असे होतात. आता आपण मी व्यवस्थित हे कपड्याने पुसून घेतलेलं आहे. आता पुसून घेतल्यानंतर आपल्याला याला काढून घ्यायचं आहे. मी एका भांड्यामध्ये काढून घेतलेले आहेत. त्यानंतर याच्यावर एक दोन चमचे कॉर्नफ्लॉवर टाकून घेतलेलं आहे.
आणि कॉर्नफ्लॉवर आपल्याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. सगळ्या बटाट्याला हे व्यवस्थित लागलं गेलं पाहिजे. मी ते अशा पद्धतीने कॉर्नफ्लॉवर व्यवस्थित असं मिक्स करून घेतलेलं आहे किंवा सगळ्या बटाट्याला लागलं असं मिक्स करून घेतलेलं आहे. त्यानंतर आपण इथे तेल गरम करायला ठेवलेलं होतं. तेल कडकडीत असं गरम करून घ्यायचं आहे. त्यानंतरच याच्यात आपल्याला फिंगर चिप्स टाकून घ्यायचे. तेल आपलं हे व्यवस्थित गरम झालेलं आहे. त्यामध्ये आपण हे फिंगर चिप्स टाकून घेतलेले आहेत. टाकून घेतल्यानंतर ही गॅस आपल्याला फुलच ठेवायचा आहे आणि फुल गॅसवर आपण हे तळून घेणार आहोत. तळायला किमान चार पाच मिनटं तरी लागतात. चार पाच मिनटं व्यवस्थित झाल्यानंतर थोडासा कलर आल्यानंतर याला आपण काढून घ्यायचं आहे, कारण आपल्याला परत याला एकदा तेलामध्ये टाकून तळून घ्यायचं आहे. आता हे आपले तळलेले आहे, त्याला आपण काढून घेऊया. काढून घेतल्यानंतर आपण इथे दुसरे टाकून घ्यायचे आहेत आणि ते पण तळून घ्यायचं आहे. फिंगर चिप्स व्यवस्थित तळेपर्यंत आपण याच्यासाठी एक मसाला बनवणार आहोत. एक बाऊल घेतलेला आहे आणि त्यामध्ये आपल्याला एक दीड चमचा लाल तिखट घ्यायचे, मीठ घ्यायचे, थोडीशी हळद टाकून घ्यायचे. त्यानंतर याच्यात आपण चाट मसाला टाकून घेतलेला आहे आणि जिरे पावडर टाकून घ्यायचे आणि सगळं व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि हा आपला मसाला तयार होतो. हा मसाला तुम्ही एकदा फिंगर चिप्सवर टाकून बघा, तो खूपच छान लागतो. आता आपले फ्रेंच फ्राईज तळून झालेले आहेत, मी त्याला काढून घेतलेले आहेत. त्यानंतर जे आपण अगोदर तळून घेतलेले होते ते याच्यामध्ये टाकून घेतलेले आहेत आणि टाकून घेऊन आपण याला व्यवस्थित असं परत याला पाच मिनटं तळून घेणार आहोत. गॅस मात्र फुल्लच ठेवायचं आहे. पाच मिनटानंतर तुम्ही पाहू शकता एकदम मस्त आणि छान तळले गेलेले आहेत. कलर पण खूप छान आलेला आहे. याला आपण काढून घेऊया. मी एका बाउलमध्ये काढून घेतलेले आहेत. आता काढून घेतल्यानंतर आपण जो मसाला बनवून घेतलेला होता तो मसाला यावर टाकून घेणार आहोत. हे तळल्यानंतर अगदी कुरकुरीत असे झालेले आहेत, एकदम मस्त असे झालेले आहेत. आता याच्यावर आपण जो मसाला बनवून घेतलेला होता तो टाकून घ्यायचा आहे. आवडीनुसार कमी जास्त मसाला टाकून घेतला तरीही चालेल. मी ते अर्धा चमचा मसाला टाकून घेतलेला आहे आणि मसाला व्यवस्थित असा मिक्स करून घेतलेला आहे. त्यानंतर याच्यावर आपल्याला बारीक चिरलेली कोथिंबीरसुद्धा टाकून घ्यायचे. तुम्ही असे फ्रेंच फ्राईज कधीच खाल्ला नसाल, पण हे खूप चवदार होतात आणि खायला खूप मस्त लागतात. तुम्ही याचा आवाजसुद्धा पाहू शकता, अगदी कुरकुरीत असे झालेले आहेत. आपण याला काढून घेऊया. मी ते टोमॅटो सॉस आणि मेयोनीजसोबत हे फिंगर चिप्स काढून घेतलेले आहेत. हे मसाला फिंगर चिप्स असल्यामुळे तुम्ही नुसते जरी खाल्ले तरी खूप छान लागतात. या पद्धतीने तुम्ही एकदा नक्की करून बघा, नंतर तुम्ही सतत हेच बनवत राहाल. आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये नक्की कळवा आणि आवडल्यास प्लीज चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.